दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500 743.
नगर मनमाड महामार्गाच्या दुरुस्ती कामातील त्रुटी आणि गैरकारभाराबाबत नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीनं भारत कंपनीच्या कार्यालयाला भेट देऊन संबंधितांशी चर्चा केली आहे. सध्या सुरू असलेल्या कामाची गुणवत्ता वाढवणं, रस्त्यावरील वाहतुकीची समस्या दूर करणं आणि कामामध्ये दिरंगाई टाळण्याची मागणी यावेळी केली गेली आहे. कृती समितीचे सदस्य देवेंद्र लांबे, सुनील विश्वासराव, बाळासाहेब लोखंडे आणि प्रशांत मुसमाडे यांनी कंपनीचे प्रतिनिधी धर्मेंद्र यांच्यासोबत संवाद साधलाय. तर रस्त्याचं काम उच्च प्रतीचं आणि लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी केली गेली आहे. सध्या नगर ते शिर्डी दरम्यान रस्त्यालगत पाणी वाहून नेण्यासाठी नाल्या बांधण्याचं काम सुरू आहे. मात्र या कामात गुणवत्तेचा अभाव असल्याची तक्रार कृती समितीने केली आहे. यासोबतच रस्त्याच्या कडेला नाली बांधल्यानंतर बाजूला साईडपट्टीसाठी जागा राहणार नाही, त्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होईल अशी भीतीही व्यक्त केली गेली. विशेषतः राहुरी कारखाना परिसरामध्ये ऊस वाहतुकीची वाहनं, महाविद्यालयातील विद्यार्थी आणि इतर नागरिकांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. अशा ठिकाणी एखादं वाहन खराब झाल्यास संपूर्ण वाहतूक ठप्प होऊ शकते. त्यामुळे रस्त्याच्या कडेला नालीचे कठडे बांधू नयेत अशीही मागणी करण्यात आली आहे.
रस्ता दुरुस्त कृती समितीच्या सदस्यांनी नगर मनमाड रस्त्याचं ज्या ठिकाणी काम चालू झालेलं आहे, तर ही भारत कंपनी जी आहे त्याच्यांनी रस्ता बनवण्यासाठी काम चालू केलेलं आहे. परंतु या रस्त्यासंदर्भात कामाचं बनवण्याची स्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आम्ही मुख्य सदस्य या ठिकाणी कंपनीच्या कार्यालयाला भेट दिली आणि हे काम होत असताना त्यांनी रस्त्याच्या दोन्ही बाजूनी ड्रेनेज लाईनचं काम चालू केलेलं आहे. परंतु हे काम चालू असताना तर त्या ड्रेनेज लाईनच्या दोन पदरी रस्ता असताना अगदी खेटून त्या ड्रेनेज लाईन बनवलेल्या आहेत आणि वाहतुकीसाठी मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होणार आहे हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. परंतु त्यांचं म्हणणं आहे की नगर मनमाड रस्त्याचे नॅशनल हायवे अथॉरिटीनी त्यांना अशा प्रकारचा नकाशा किंवा डायग्राम दिलेली आहे, त्याच्याप्रमाणे आम्ही काम करत आहोत. आता या संदर्भामध्ये ज्या काही रस्त्याच्या त्रुटी निर्माण होणार आहेत, आम्ही तात्काळ नगर मनमाड हायवेचे जे संपर्क कार्यालय आहे नगर येथे त्या ठिकाणी लवकरच भेट देऊन संबंधित अधिकाऱ्यांना कळवणार आहोत की या रस्त्याबाबत ज्या काही त्रुटी आहेत त्या क्लिअर करून घ्यावं व या कामाच्या रस्त्याच्या क्वालिटीबाबत काळजी घ्यावं. त्याचबरोबर आज झालेल्या चर्चेमध्ये आम्ही त्यांना विचारलं आहे की हा रस्ता तुम्ही किती दिवसात कंप्लीट करतायत, कारण 2027मध्ये आपल्या नाशिक येथे कुंभमेळा होणार आहे आणि या कुंभमेळ्याच्या धर्तीवर शिर्डी आणि शिंगणापूरकडे मोठ्या प्रमाणावर भाविक येणार आहेत आणि मोठ्या प्रमाणावर गर्दी होणार आहे. त्यासाठी सुद्धा लवकरात लवकर रस्ता पूर्ण व्हावा यासाठी आपण त्यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि त्या दृष्टीने जी काही मदत लागेल ती नगर मनमाड रस्ता दुरुस्त कृती समितीकडनं केली जाईल अशी ग्वाही देखील या प्रसंगी त्यांना देण्यात आली आहे.
मागील ठेकेदार कंपनीनं निकृष्ट दर्जाचं डांबर वापरल्यामुळं नवीन रस्ते पहिल्याच पावसामध्ये खराब झाले, याकडेही समितीनं लक्ष वेधलं. त्यामुळं सरकारचा पैसा म्हणजेच जनतेचा पैसा निरर्थक वाया जात असल्याचा आरोपही करण्यात आला. कृती समितीचे सदस्य गेली 7 ते 8 वर्षांपासून या रस्त्याच्या कामासाठी संघर्ष करतायत. या कामात कुणी अडथळे आणत असल्यास कृती समितीच्या सदस्यांना कळवावं, अशा विघ्नसंतोषी व्यक्तींचा बंदोबस्त केला जाईल, असाही इशारा देवेंद्र लांबे यांनी दिलाय. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.